नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे जी माहिती आपल्याला मिळाली आहे त्यावर आधारित गांडूळखत व्यवसायाची प्राथमिक तयारी.
हो.
म्हणजे कुणाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर अगदी सुरुवातीला काय करावं लागतं, काय तयारी लागते ते बघूया.
अगदी बरोबर. आपला उद्देश काय आहे की या व्यवसायाची जी पायाभरणी आहे ना, त्यासाठी नक्की कोणती पावलं उचलायची याची एक स्पष्ट कल्पना यावी. सुरुवात चांगली झाली पाहिजे.
ओके, चला तर मग पहिलं काय, जागा. हो ना? किती जागा लागते? स्रोत म्हणतो की फक्त 300 ते 500 चौरस फूट. खरं तर थोडं कमी वाटतंय, पण ठीक आहे.
हो, जागा कमी लागते हे खरं आहे.
पण अट काय आहे? जागा सावलीची हवी आणि पाणी, वीज यांची सोय पाहिजे.
अगदी.
ऊन आणि पावसापासून संरक्षण पण हवं. त्यासाठी छप्पर, म्हणजे पत्र्याचं, शेडनेटचं किंवा साधं गवत वापरलं तरी चालेल असं म्हटलंय.
बरोबर. जागा कमी असली तरी चालेल, पण तिची गुणवत्ता महत्वाची आहे. आता सावली आणि छप्पर का? कारण असं आहे की गांडुळं आणि ती खत बनण्याची प्रक्रिया या दोन्हीला ना तापमान आणि ओलावा एकदम नियंत्रित लागतो. थेट ऊन आलं किंवा पाऊस पडला की हे सगळं संतुलन बिघडतं आणि ते गांडुळांसाठी चांगलं नाही.
म्हणजे हानिकारक ठरू शकतं.
हो. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. बरेच जण काय करतात, मोठ्या झाडाखाली जागा निवडतात, नैसर्गिक सावली म्हणून.
हो, सोपं वाटतं ते.
पण पानगळीच्या दिवसात काय होतं, ती पानं खताच्या बेडमध्ये पडतात, मग प्रक्रिया बिघडू शकते. त्यामुळे शेडनेट किंवा पक्कं छप्पर जास्त चांगलं. आणि पाणी, वीज तर हवीच, ओलावा टिकवायला लागतो ना.
बरोबर. म्हणजे जागा निवडताना हा विचार करायला हवा. ओके, जागा झाली, आता पुढचं काय? साहित्य. काय काय लागतं नक्की? स्रोत सांगतो की खत तयार करायला बेड किंवा टाक्या लागतात. सिमेंटच्या, विटांच्या किंवा प्लास्टिकच्या पण चालतात म्हणे. यात काही फरक आहे का? म्हणजे कोणती जास्त चांगली?
फरक आहे ना. आता प्लास्टिकच्या टाक्या कशा हलक्या असतात, इकडून तिकडे हलवायला सोप्या.
हो, बरं. आणि कच्चा माल म्हणजे काय वापरायचं?
कच्चा माल म्हणजे अगदी सोपं, ओला कचरा चालतो, भाजीपाल्याचे उरलेले देठ, पानं वगैरे. शेणखत तर उत्तमच, किंवा पिकांचे अवशेष असतील तेही चालतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय?
गांडुळं.
अगदी, गांडूळ. कोणती जात वापरायची यावर पण भर दिलाय बघा स्रोतामध्ये.
हो, कोणती?
आयसेनिया फेटिडा ही जात ना चांगली मानली जाते.
का? म्हणजे काय खास आहे तिच्यात?
काय आहे ना, ही जात खूप लवकर वाढते, तिची प्रजनन क्षमता पण चांगली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खताची गुणवत्ता चांगली मिळते. पण इथे एक गोष्ट महत्त्वाची, गांडूळ विकत घेताना खात्रीशीर ठिकाणाहूनच घ्या. कधी कधी काय होतं, मिक्स जाती मिळतात.
ओके, मग अपेक्षित रिझल्ट मिळत नाही.
बरोबर. सुरुवातीला जास्त नकोत, फक्त 1 ते 2 किलो पुरेसे आहेत. हळूहळू संख्या वाढवता येते त्यांची. आणि हो, पाणी मारायला स्प्रे पंप किंवा साधी झारीसारखं काहीतरी लागेल, ओलावा टिकवण्यासाठी.
आणि एक आव्हान असतं बरं का, कच्च्या मालाचं. तो नियमित मिळायला हवा.
हो, ते तर आहेच.
त्यामुळे स्थानिक भाजीवाले किंवा जवळपास गोठे असतील तर त्यांच्याशी बोलून ठेवणं चांगलं.
बरोबर. म्हणजे चांगली गांडुळं आणि नियमित कच्चा माल हे महत्वाचं. ठीक आहे, जागा झाली, साहित्य पण झालं, पण व्यवसाय म्हटल्यावर कायदेशीर गोष्टी पण आल्या. त्याचं काय? ते थोडं किचकट वाटू शकतं काही जणांना.
किचकट नाही म्हणता येणार, पण आवश्यक नक्कीच आहे. पहिली गोष्ट म्हणजे नोंदणी.
कुठे?
स्थानिक पातळीवर, म्हणजे तुमची ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, तिथे नोंदणी करायला हवी. त्याने काय होतं, तुमच्या कामाला एक ओळख मिळते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे स्थानिक कृषी विभाग किंवा पर्यावरण विभाग, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं तर खूप चांगलं.
कशासाठी?
ते तुम्हाला योग्य पद्धती सांगू शकतात किंवा काही सरकारी योजना असतील तर त्याची माहिती देतात. नोंदणीमुळे फक्त विश्वासार्हता नाही वाढत, तर पुढे कर्ज वगैरे घ्यायचं असेल किंवा योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर उपयोग होतो त्याचा.
अच्छा, म्हणजे नोंदणीचे फायदे आहेत, नुसता सोपस्कार नाही येतो.
अगदी. आणि जर व्यवसाय वाढवायचा विचार असेल, म्हणजे मोठ्या प्रमाणावर विक्री करायची असेल तर?
तर मग जीएसटी नोंदणी पण लागू शकते. ते तुमच्या विक्रीवर अवलंबून आहे. आणि स्वतःचा एक ब्रँड तयार करणं पण फायद्याचं ठरतं.
हो ना, त्याने तुमच्या खताला बाजारात एक वेगळी ओळख मिळते, किंमत पण चांगली मिळू शकते. ही तयारी भविष्यासाठी महत्वाची आहे.
तर एकंदरीत काय शिकलो आपण यातून? गांडूळ खत व्यवसायाच्या सुरुवातीसाठी तीन मुख्य गोष्टी. एक, योग्य जागा निवडणं, म्हणजे सावली, पाणी, वीज, छप्पर असलेली.
बरोबर.
दोन, आवश्यक साहित्य आणि योग्य गांडूळ मिळवणं, विशेषतः ती आयसेनिया फिटिडा जात आणि ती पण खात्रीशीर ठिकाणाहून. आणि तीन, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं, म्हणजे स्थानिक नोंदणी आणि गरज असेल तर जीएसटी. ही झाली पायाभरणी.
अगदी बरोबर. ही झाली मजबूत सुरुवात. आता सगळी तयारी झाली आहे, साहित्य आलंय, जागा तयार आहे, म्हणजे आता प्रत्यक्ष उत्पादन सुरू करायच्या टप्प्यावर आलो आपण. इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. ही जी सगळी प्राथमिक तयारी केली, यावर आधारित पुढचं सगळ्यात मोठं आव्हान काय असू शकतं किंवा कोणती गोष्ट जास्त विचार करायला लावेल?
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, आपण मगाशी बोललो कच्च्या मालाचा नियमित पुरवठा. ते आव्हान कसं हाताळणार? किंवा समजा पहिली बॅच तयार झाली खताची, तर तिची गुणवत्ता कशी तपासणार? कारण बाजारात चांगला प्रतिसाद मिळायला हवा, हो ना?
हो, बरोबर. गुणवत्ता महत्वाची.
तर या गोष्टींवर पुढे विचार करणं महत्वाचं ठरेल. तयारी तर झाली, पण पुढचे हे मुद्दे पण तितकेच महत्वाचे आहेत.